शासकीय कार्यालय पोस्ट ऑफिस असो नाहीतर तहसील कार्यालय, ते केंद्राच्या अखत्यारीत असो नाहीतर राज्याच्या, प्रत्येक शासकीय कार्यालय सर्वसामान्य जनतेसाठी असते हे विसरता कामा नये. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली, त्याचा गवगवा केला, लाडक्या बहिणीकडून ओवाळणी घेतली, राखी बांधून घेतली, तीच लाडकी बहिणीच्या खात्यावर, त्याच लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झालेत, ते उचलण्यासाठी पोस्ट ऑफिस समोर लाडक्या बहिणी दिवस दिवस ताटकळत बसत आहेत. पोस्ट ऑफिस केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे, ते कोणाचे ऐकत नाही असा समज पसरवण्यात येतो. केंद्र सरकार कोणाच्या मतावर निवडून येतो हे एकदा सांगा बरं. जनताच मतदान करते ना त्यांना, मग स्थानिक लोकप्रतिनिधीचे हे पोस्ट ऑफिसमधले अधिकारी कसे ऐकत नाहीत? अनेक इच्छुक उमेदवार रस्त्यात ग्रामीण भागातील महिलांना, वयस्कर महिलांना बळच भेट घेऊन त्यांचा हात आपल्या डोक्यावर ठेवून फोटो सेशन करत आहेत. आपल्याला ग्रामीण भागात समर्थन मिळत असल्याचा ते सोशल माध्यमाच्या सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे देखावा करत आहेत. यांना पोस्ट ऑफिससमोर या लाडक्या बहिणी तुमची वाट पाहत आहेत. या लाडक्या बहिणीसाठी आमदार होऊ इच्छिणारे इच्छुक उमेदवार काही करणार आहेत की नाही असाही सवाल या लाडक्या बहिणीकडून केला जात आहे. बघू इच्छुक उमेदवार कोण येतात पोस्ट ऑफिस समोर लाडक्या बहिणीची समस्या सोडवण्यासाठी.
तुमचं चहान पाणी जेवण हा ते बाबा वाढवा माणसं इथे बघा, बाहेर लाईन पब्लिक किती आहे ती. हा माणसं वाढवा, तिकडचे कमी करा पोस्टातले, इकडे शेतकरीचे पैसे वाटा. का दोन दोन रोजाने येडे आहेत का माणसं बसायला तुमच्या नादाला लागायला?
तुम्ही पण वाटा वाटा.